बेडकीहाळात राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद जयंती साजरी, कर्तव्यनिष्ठ महिलांना पुरस्कार वितरण. बेडकीहाळ येथील राजमाता जिजाऊ महिला सेवाभावी संस्थेच्या वतीने शनिवार तारीख 12 रोजी आयोजित राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद जयंती व समाजातील कर्तव्यनिष्ठ महिलांना पुरस्कार वितरण सोहळा तसेच आयोजित विविध कार्यक्रम पार पडला. प्रसंगी त्या प्रमुख वक्त्या म्हणून सौ सुजाता खोत ह्या होत्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सौ कल्याणी सुरेश देसाई हे होते. संघाच्या उपाध्यक्षा साधना देसाई, बेडकीहाळ अर्बन बँकेच्या संचालिका सौ उज्ज्वला पाटील, सौ कल्पना पाटील, कविता जनावडे, प्रीती संकपाळ, हर्षाराणी कोळी, मेघा पाटील यांच्या प्रमुख झालेल्या या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थितांचे स्वागत संघाच्या अध्यक्षा सौ सुप्रिया दत्तकुमार पाटील यांनी करून प्रास्ताविकात संघाच्या एकंदरीत कार्याचा आढावा व महिला सबलीकरणाबद्दल माहिती सांगितली. कार्यक्रमाची सुरुवात सौ प्रियंका पाटील, मोहिनी पाटील, अन्वी पाटील, साक्षी पाटील यांच्या स्वागत गीताने करण्यात आला. यावेळी दिवंगत गोपाळदादा पाटील व्यासपीठाचे उद्घाटन कल्याणी देसाई यांनी फीत कापून केले, तर राजमाता जिजाऊ, स्वामी विवेकानंद व दिवंगत गोपाळदादा पाटील यांच्या फोटो प्रतिमेचे पूजन सुजाता खोत, सौ उज्ज्वला पाटील, सुप्रिया पाटील व उपस्थित सर्व महिला मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. तर बेडकीहाळ अर्बन बँकेचे अध्यक्ष व युवा नेते दत्तकुमार पाटील यांनी श्रीफळ वाढविले. कार्यक्रमाचे उद्घाटन उपस्थित सर्व महिलांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आला. यावेळी उपस्थित सर्व महिला मान्यवरांचा सत्कार संघाच्या वतीने करण्यात आला. तर सौ कुसुम शास्त्री यांना आदर्श शिक्षिका, सौ अश्विनी पाटील यांना उद्योग क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल, तर कुमारी साक्षी सागर जटार हिने शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य, तसेच कुमारी समृद्धी सोनावणे हिने क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल, तसेच कुमारी साक्षी गायकुडे हिची इंडियन आर्मीत बेडकीहाळची पहिली मुलगी निवड झाल्याबद्दल या महिलांना मानपत्र, मानधन, स्मृतिचिन्ह देऊन आदर्श प्रेरणा पुरस्काराने सन्मान करण्यात आला. यावेळी सौ सुजाता खोत, प्रतिभा गायकवाड, शिक्षिका अश्विनी चौगुले यांनी आपले मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी हास्य व एकपात्री कलाकार प्रकाश काशीद यांच्यासह उपस्थित सर्व पत्रकारांचा सन्मान युवा नेते दत्तकुमार पाटील व बेडकीहाळ अर्बन बँकेच्या संचालक मंडळाच्या हस्ते करण्यात आला. रात्री 9 नंतर करदगा येथील सुप्रसिद्ध विनोदी एकपात्री कलाकार प्रकाश काशीद यांचा 27 जणांचा एकपात्री विनोदी प्रयोग कार्यक्रम, महिलांसाठी हिंदी अंताक्षरी व स्पॉट गेम कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमास विविध महिला मंडळाच्या सदस्या, नागरिक उपस्थित होते. सूत्रसंचालन रुपाली आडमुठे यांनी केले तर आभार सुजाता पोतदार यांनी मानले.
काय सांगू मेरी बर्बादी गे, सुन मेरी अमीना दीदी, काय सांगू मेरी बर्बादी गे, सुन. दिसावा तो कसा पण दिसो, झनक झनक तोरे बाजे पायलिया, झनक झनक तोरे बाजे पायलिया. यानंतर ठीक 5:15 वाजता एक मराठी चित्रपट, चित्रपटाचं नाव आहे काहीतरीच काय. रात्री 8 वाजता सुप्रसिद्ध बालक्रीडापटू कुमार किरण थोरात यांची मामा काकडे यांनी घेतलेली मुलाखत प्रसारित करत आहोत. पाहूया सुप्रसिद्ध बालक्रीडापटू कुमार किरण थोरात यांची मुलाखत, त्यातील एक झलक. असू दे, असू दे. हे बघ, मी ढोबळेवाडी हायस्कूलची मुख्याध्यापक आहे. नंतर काय झालं माहिती आहे का? येतच नाही, पण माझी मुलगी, ताई तुम्हाला सांगते, माझी मुलगी आता आहे एवढी अशी, ती दररोज येते माझ्या बरोबर शाळेला आणि मग त्यांचं ऐकून ऐकून माझ्या मुलीनं ते स्वागत गीत पाठ केलेलं आहे. तर त्या माझ्या शांतीलाच बोलवते. ए शांतीला बोलव, शांतीला. नमस्कार तुम्हाला. हो ना, हो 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 हो, मोठी झाली. ए हसायचं नाही कोणी, हा संस्कारशील कार्यक्रम आहे, सांगून टाकते. ए शांतीला बोलव. नाही, किती वेळ? 5 मिनिटं. लवकर तुझं थोबाडफट. शांतीला जाऊन सांग अगोदर. काय म्हणते? 5 मिनिटं, ठीक आहे. तर माझीच मुलगी, ओ दादा, माझी मुलगी कुमारी शांती इथे येऊन स्वागत गीत गाणार आहे, पण तिला यायला थोडा वेळ लागतोय. लवकर बोलव तिला, लवकर तयार कर, सांगून देते. नमस्कार चुपट. हो नाही, येते, 2च मिनिटं येते. तोपर्यंत मी काय करते, ए मगाची मुलं.
यार मिला दे दिलदार मिला दे, यार मिला दे दिलदार मिला दे. कळलं? चला, आता यानंतर शेवटचा राऊंड होणार आणि शेवटच्या राऊंड नंतर कोणता विजेता पूर्ण ध्रुवपद म्हणायचं. खूप खूप छान, हार्दिक हार्दिक अभिनंदन. 10 गुण तुम्हाला मिळालेले. र बरसे स.